आता दुसरं एक आहे की सर, की अ, मी हल्ली वाचत असतो. मला थोडीशी क्युरिओसिटी जाणून घ्यायची. जसं की तुम्ही मला पॉडकास्टच्या अगोदर सांगितलं की तुम्हाला खूप क्युरिओसिटी जाणून घ्यायची. तर अ, आपण जो घरामध्ये देव्हारा असतो आपला, तो देव्हारा पूजत असतो. तर त्याच्या अ, खाली असं लाल फडकं अ, हे केलेलं असतं. तर या लाल फडक्याचं महत्त्व काय आहे?
अ
म्हणजे का ठेवलं जातं देव्हाऱ्याच्या खाली किंवा देव देवाच्या खाली?
हं. हां, लाल फडकं असं कसं आहे, कुठल्याही देवतेला आपण डायरेक्ट कशावरती ठेवू शकत नाही, त्यांना आसन हवं.
हं. येस.
तर प्रत्येक देवतेला आता जसं आपण प्रत्येक अ, प्रथा अ, जेवढ्या जाती आहेत आपल्याकडे, त्यानुसार हिंदू मराठ्यांमध्ये पण भरपूर जाती आहेत.
हां. हं.
त्यानुसार प्रत्येकजण आपल्या अ, गावाच्या गावराटीप्रमाणे, प्रथेप्रमाणे किंवा त्याच्या कुळानुसार तो देवदेवता आणतो घरात आणि पुजतो.
कुळानुसार. राइट.
पण देवत्याला असंच ठेवू नये खाली, म्हणून त्याला आसन दिलं जातं.
हां.
आणि तो जो कपडा सांगितला लाल, तर जर प्रत्येक गोष्टीला जशा दिशा आहेत, तत्वांना दिशा आहेत, तशा ग्रहांना पण दिशा आहेत. तर प्रत्येक दिशेला एक ग्रह आहे.
हां, हां. येस.
तर ईशान्येला जिथे आपला देव्हारा ठेवायला हवा, तिथे असावा, तर तिकडे गुरुग्रह आहे.
हां. बरं.
तर कधीही त्या दिशेला देव्हारा असेल, तर आसन हे पिवळ्या रंगाचं असावं.
पिवळ्या रंगाचा.
पिवळ्या रंगाचं.
पण अ, युजुअली कसं होतं आपल्या मराठी ह्याच्यामध्ये संस्कृतीमध्ये युजुअली मी बघतो की प्रत्येकाच्या घरामध्ये गेल्यानंतर आपल्याला लाल फडकाच दिसतो तिथे.
हं. लाल फडका दिसतो. हो.
तर ते लाल फडक्याचे काही निगेटिव्ह वाइब्स पण आहेत का?
निगेटिव्ह इफेक्ट्स असे नाही, की त्याचा इफेक्ट असा होऊ शकतो, की तुमचं ईशान्य दिशेला वास्तुपुरुषाचं डोकं आहे आणि देव्हारा कधीही आपण आपल्या गोष्टी किंवा आपल्याला आपल्याच्या ज्याला वर मानतो त्याला आपण सुपिरियर मानतो, म्हणजे आपल्यावरती कोणतरी आहे.
हां. बरं. राइट.
म्हणजे परमेश्वर आहे.
येस.
आपल्या ज्याला आपण मानतो गुरु, सद्गुरू ते आपल्यावरती आपण मानतो त्यांना.
येस.
तर जर ईशान्य दिशेला आपण काही ठेवतोय तर ते आपल्या पहिल्या गोष्टी व्हिजन क्लिअॅरिटी डोक्यावरती काम करणार आहे. आणि लाल कलर मगाशी तुला म्हणालो, की अग्नीचा आहे.
येस.
लाल कलर हा भडक आहे. चार कलरमध्ये लाल कलर तू लावलास तर पहिलं लक्ष लाल कलरवर जातो.
हो.
तर म्हणून काही प्रमाणामध्ये तुला राग येण्याचा किंवा डोक्यामध्ये राग असायचा, चिडचिड येण्याची शक्यता असते. म्हणून तिथे गुरुग्रह आहे आणि म्हणून देव्हाऱ्यामध्ये पिवळा कपडा हा नेहमी ठेवलेला चांगला. देवाचं आसन म्हणून पिवळा कपडा ठेवलेला नेहमी चांगला.
आता याच्यावरून मला एक आठवलं सर, मे बी हा थोडासा क्रॉस क्वेशन असू शकतो किंवा अ, आपल्या हिंदू धर्मामध्ये अ, आपण अ, देवाला खूप मानतो. ठीक आहे. आणि मंदिराची खूप प्रथा आहे. पण काही गावांमध्ये मंदिर नसतात. तर अ, देव आपण डायरेक्टली पूजतो. तर त्यांची दिशा वगैरे बघितली जात नाही. तरीही देव तो पावतो. म्हणजे हा क्रॉस क्वेशन होईल माझ्या मते दिशांनुसार.
हं, हं.
तर का असं का होत असेल किंवा त्याची दिशा ठरलेली नसते तरीही देव आप- म्हणतात की पावला जातो किंवा त्याची दिशा वेगळ्या दिशेला असल्यानंतरनं आणि परत अ, नंतरनं मंदिर बांधल्यानंतरनं त्याचं पूर्ण वास्तू वगैरे करून व्यवस्थित केलं जातं. मग नंतरनं देवाचे प्रभाव पण कमी होतात. ही एक सत्य घटनेवरती मी हा क्वेशन विचारलाय आमच्या गावामध्ये झालेला म्हणून हा विचारतोय मी तुम्हाला.
हां, हां.
तर अशा गोष्टींवर काही इफेक्ट पडतात का?
मग त्याची पॉवर कमी होते असं म्हणायचं तुला.
हां, हां.
अ, कसं आहे, जर नव्वद टक्के तू बघतोयस पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये, जिकडे-जिकडे गावांमध्ये मंदिर आहेत, तर जास्त करून जी सिद्ध मंदिर आहेत, पवित्र मंदिर आहेत किंवा अ, कुठल्याही गावाने डायरेक्ट डिसिजन घेऊन न कौल लावता, कुठे-कुठे कौल लावला जातो, कुठे मीटिंग घेतली जाते, कुठे आणि काही गोष्टी केल्या जातात.
हं. हं. येस. येस. हो, हो. हं.
तर न सांगता डायरेक्ट उचलून पाषाण, मूर्ती किंवा जी काही देवाची फ्रेम असते ती हलवली असेल, तर त्याचे रिझल्ट नक्कीच कमी होतात.
हं.
पण जसं तू म्हणालास, की कुठे-कुठे असं त्यांची दिशा नाहीये. दिशा नाही असं होऊ शकत नाही.
ओके. हं.
जेवढं मी महाराष्ट्र फिरलो आहे, जास्त करून नव्वद टक्के परमेश्वराची मूर्ती, त्याचं पाषाण किंवा त्याची फ्रेम मला पश्चिमेलाच भेटली आहे.
हां. हां, अल्मोस्ट आहेत.
किंवा एकदम क्वचित एक टक्के सांगू शकतो उत्तरेला किंवा पूर्वेला.
पूर्वेला.
पूर्वेला सूर्यदेवांचं जिकडे आहे, सूर्यदेवतांचं जेवढं मंदिर आहे, ते पूर्वेला असणार.
हां. राइट.
बाकी सगळं पश्चिमेला आहे. तुम्ही कुठलंही मंदिर जावा, आता जेवढी तुम्हाला मंदिरं माहिती आहेत पुण्यामध्ये तिकडे जावा. कंपास ओपन करा, तुम्हाला पश्चिमेलाच भेटणार तुम्हाला.
शंभर टक्के हो.
आणि जेव्हा मंदिर बांधताना काही रूल्स आहेत. शास्त्राप्रमाणे प्रत्येक गोष्टीमध्ये काही नियम आहेत.
हां. राइट.
ते फॉलो नाही केले, तर त्याची जर विटंबना केली, तर जो त्याची विटंबना करण्याचा भागीदार असतो, त्याला तर त्याचे रिझल्ट भोगावे लागतात.
हं.
प्लस जसं तुम्ही विचारलं, की आमच्या गावामध्ये पण अशा काही गोष्टी झाल्यात.
हां.
तर गावातल्या तुम्हीच बघाल त्या कमिटीमध्ये जे असतात किंवा नकळत ज्यांनी केलं पण नाहीये,
पूर्ण गावालाच होतं सर ते.
त्याचा त्रास होतो. म्हणून कुठलीही गोष्ट चांगल्या तज्ञांना, अ, गुरुजींना, सद्गुरूंना विचारूनच कराव्या. कारण की परमेश्वराची जर दिशा आहे, परमेश्वर जिकडे-जिकडे बसले आहेत, ते त्यांचं काहीतरी कारण आहे.
ओके. येस. हो.
आता जसं तुम्ही हे सांगताय, की कुठे-कुठे असं की दिशा नसून पण ते मंदिर पॉवरफुल असतात.
हो.
तिथे गेल्यावरती माणूस पूजा करतो. त्याचे सगळे प्रॉब्लेम सांगतो. त्याच्या चरणावरती सगळं सोडून देतो आणि परमेश्वर जिथे बसतो, त्याला दिशेची गरज नाही.
हं.
पण जसं मी सांगितलं, की जास्त करून सगळे देवता आहेत ते पश्चिमेलाच आहे. कारण की पश्चिमेला ती ताकद आहे. आकाश तत्वाची ताकद आहे. तत्वांचं सांगायला गेलं तर आकाश. जर तू म्हणशील, की पश्चिमेला आकाश तत्व आहे, पश्चिमेला सगळी मंदिर आहेत.
हो.
तसं आकाश तत्वाचं अजून एक सांगेन, की तू कुठलाही प्लेयर बघ, कुठल्याही रिलिजनचा असू दे, कुठल्याही धर्माचा म्हणजे रिलिजनचा. दुसरी गोष्ट कुठलाही स्पोर्ट्स खेळणारा असू दे, तो सेंचुरी झाल्यावरती त्याच्याबरोबर पहिलं चांगला झालं तर तो काय करतो? तू जाग. आकाश तत्वाला जसं मनाला लिमिट नाही, तसं आकाश तत्वाला लिमिट नाही.
वरती पाहतो. राइट.
आणि आकाश तत्वाची दिशा कुठली आहे? पश्चिम.